सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या काठे गल्लीत झालेल्या हिंसाचार प्रकरणात पोलिसांनी आरोपींची धरपकड सुरू केली आहे. आतापर्यंत 38 जणांना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी हिंसाचार प्रकरणी एमआयएम शहराध्यक्ष मुख्तार शेखला बेड्या ठोकल्या आहेत. तर गुन्हा दाखल होताच congress पदाधिकारी हनीफ बशीर, ठाकरेंच्या शिवसेनेच्या निलोफर शेख आणि shard pawar गटाशी संबंधित आरिफ हाजी not reachable झालेले आहे. नाशिकच्या काठे गल्लीमध्ये दगडफेक आणि हिंसाचार प्रकरणी तब्बल 1400 ते 1500 जणांवर आतापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित आरोपींमध्ये काँग्रेसचे हनीफ बशीर, ठाकरेंच्या शिवसेनेच्या निलोफर शेख, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आरिफ हाजी पटेल शेखचा समावेश आहे. कट रचणे, अफवा पसरवणे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हिंसाचार घडवण्यात सहभाग असल्यानं गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान काठे गल्ली येथील अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम विधिवत पूजा करून काढण्यात येणार होतं. मात्र काही राजकीय नेत्यांनी आपली पोळी भाजण्यासाठी तीव्र विरोध करत दंगल घडवून आणल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. यामध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह एमआयएमचा शहराध्यक्ष मुख्तार शेख याला अटक करण्यात आलेली आहे.
गल्ली परिसरामध्ये दर्गा हटवण्याच्या दरम्यान जे काही दगडफेक झाली होती, त्या दगडफेकीमध्ये पोलिसांनी जवळपास 1500 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी जवळपास 38 जणांना पोलिसांनी आता अटक केलेली आहे. या सगळ्या दगडफेक करणाऱ्यांमध्ये काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी असल्याचं देखील आता उघड झालेलं आहे. महाविकास आघाडीचे 3 पदाधिकारी या सगळ्या प्रकरणामध्ये फरार आहेत. तर आता ज्यांना पोलीस या ठिकाणी न्यायालयात घेऊन चालले आहेत सुनावणीसाठी, त्या आरोपींपैकी एक आरोपी जो आहे
तुमच्या पुढे जाऊ नको. नाही, एवढेच आहे रे, सातच होते.
दरम्यान दर्गा अतिक्रमण कारवाई वेळी नाशिक पोलिसांवर जमावानं हल्ला केला. या हल्ल्यात 21 पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले, तर 20 ते 30 वाहनांची तोडफोड करण्यात आली. घातक शस्त्रे, लाटाकाठ्या, दगड, विटा, फरशांनी पोलिसांवर हल्ला करण्यात आला. मोबाईल व्हिडिओ, परिसरातील सीसीटीव्ही आणि इतर पुराव्यांच्या आधारे पोलिसांकडून या हल्ला प्रकरणात तपास सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.